नमस्कार, आपण पाहतो आहात युग बदल न्यूज मराठी. सौ रत्नाताई जीवन उजगरे यांचे अकोला जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषण. राजीव गांधीनगर, अकोट फैल, अकोला येथील सौ रत्नाताई जीवन उजगरे यांच्या अकोला जिल्हाधिकारी कार्यालयासमोरील सुरू असलेल्या आमरण उपोषणाला आझाद समाज पार्टीचे कार्याध्यक्ष संतोष इंगळे तसेच राहुल जोंधळे, रामकिसन वानखडे, मनोज इंगळे, भीम आर्मी अकोला जिल्हाध्यक्ष फिरोज खान पठाण, संदीप काळे यांनी आज वीस ऑगस्ट रोजी सुरू असलेल्या आमरण उपोषणाची भेट घेऊन त्यांना जाहीर पाठिंबा दिला.
जय भीम, जय संविधान. हे गेल्या सात तीस सात पासून इथं उपोषणाला बसलेले आहेत. कोणता अधिकारी किंवा कोणता कार्य कार्यकर्ता आपलं कोणीच इथं आलेलं नाही किंवा यांची कोणी दखल घेतलेली नाही. काय? मी संतोष इंगळे, अकोला जिल्हा कार्याध्यक्ष, आझाद समाज पार्टी, आणि तसेच आमचे फिरोजभाई पठाण, भीम आर्मीचे जिल्हाध्यक्ष. काय? आम्ही इथं आलो, आम्हाला दिसले, त्याच्या कारण आम्ही दोन शब्द बोलत आहोत की बुवा यांना पाठिंबा द्यावा. आम्ही पाठिंबा देण्यास तयार आहे. यांना न्याय मिळवून द्यावा. जे झेंडा पाडलेला आहे तो झेंडा तिथं परत बसून द्यावा, अशी आम्ही प्रशासनातर्फे विनंती आहे. पोलिसांना पण यांना याच्यामध्ये थोडं अं, कार्य करावं त्यांनी.
नवीन अपडेट मिळविण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.